Hey guys, it's me Samta ash and welcome to my mini vlog. तर हा शॉर्ट मिनी vlog आहे माझा. मिनी vlog ना? Yes, mini vlog. बोल काहीतरी मग माझ्यासाठी माझ्यासाठी दोन शब्द, तुझ्यासाठी दोन शब्द. तर हा मिनी vlog असा आहे, म्हणजे हा vlog असा आहे की याच्यामध्ये सगळे माझ्यासाठी दोन दोन शब्द बोलणार आहे.
So hey guys, it's me Samta ash and welcome to my mini vlog. Mini vlog नाही, vlog. तर हा vlog असा आहे की या vlog ना सगळे माझ्यासाठी दोन दोन शब्द बोलणार आहे. त्यांना मी कशी वाटते काय नाही, माझ्यासाठी दोन शब्द तुमच्याकडून.
मी येताना कसं आलो, फ्रेश झालो ना.
जेवढं बोलल तेवढं कमीच आहे.
ॲग्रीमेंट नाही ते करावं स्कॅम करू नका, सिग्नेचर घेऊ खाली, नंतर प्रिंट करून घेऊ आपण.
दररोज दोन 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 शब्द, दोनपेक्षा जास्त होतात ते. चालेल का?
हा चालेल ना, बोला माझ्यासाठी.
समता समता खूप दिवसापासून मला बोलत होते संभाजीनगरला ये ये, अँड सो फायनली संभाजीनगरला आलेलो आहे आम्ही.
आवाज येत असेल का याच्यात?
येतो ना, माझा आवाज पोचतो, तू त्याला वाढव ना अजून.
अं, ठीक.
समतासारखी पोरगी तुम्हाला कुठेच बघायला भेटणार नाही. इनोसंट, क्यूट, अजून काही शब्द, भारी, एकदम सुंदर, कुठेच पोरगी तुम्हाला बघायला.
ते काय ना, सुंदर दिसण्याची पण एक हद्द असते जी की मी पार केली. हा माझा डायलॉग.
चुकीचं आहे, चुकीचं आहे, फार चुकीचं आहे हे, असं काही नाहीये. आणि आमच्या प्रकृतीला खूप नाजूक नाजूक बघतोय. घे दादाला पण vlog मध्ये. हा.
सुट्टी देत नाही, जगून देत नाही पोरगी.
तर हा vlog असा आहे, याच्यामध्ये सगळ्यांना माझ्यासाठी दोन दोन अ, शब्द बोलायचे. बोल.
आजपर्यंत मी जेवढ्या vlog मध्ये दिसला असं हिने एकच सांगितलं, दोन शब्द माझ्यासाठी बोला. आता दोन शब्द संपले की काय बोलू? तुला बाहेर दिसते. तीन झाले, त्यातले दिसती काढा शेवटचा. <laughs> दोन शब्द जर बाळा फक्त डिलीट करू नको काय.
माझ्यासाठी दोन शब्द.
हा, विचार करू दे. हा येणार, शंभर टक्के येणार, टॉपचे शब्द येणार. विचार करू दे, बोलला पाहिजे आज तू दोन शब्द बारीक डोळ्याच्यासाठी.
A few moments later.
विचार करून असं खूप
जोरात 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 आवाज येणार.
इकडं आवाज, हात काढून इकडं इकडं बघ की. हा, थांब, आठवून दे, थांब.
आपलं ते अण्णा पाटील आणि ते बी आलतं वाटतं ओपनिंगला. आपल्या सगळ्या कामाला होते पोरं ते. अण्णा बळी पप्पाने सांगितलं चालू आहे.
आ चालू आहे, चालू आहे.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका सगळ्या. महाराष्ट्रात अनेक रील स्टार आहे. एका मेरीला आज मार्केटला टप देणारी, म्हणजे एका मेरीला वर चढ आहेत आजकाल. कोण कधीच कोणाला नाव ठेवू नका मित्रांनो. सर्वांचं मार्केट असतं, सर्वांच्या मार्केटमध्ये ट्रेंड असतो, टॉपला येऊन जातात, कोण कोण हे होतात. कधी कोणाला नाव ठेवू नका मित्रांनो. चांगल्या बोले हॅशटॅग ट्रिपल एक्का इंस्टाग्रामवर साध्या ना, इंस्टाग्रामवर साध्या व्हिडिओ अपलोड केली ना केली, अख्खं मार्केट घालणार एकच भाषा, हॅशटॅग ट्रिपल एक्का.
जय महाराष्ट्र करा किष्ट वानिष्ट.